नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेसमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीचा NMMS या परीक्षेमधील पुढचा जो टॉपिक आहे, विषय सामान्य विज्ञान, याच्यातील प्रकरण पहिलं चाललं होतं सजीवांचे वर्गीकरण भाग 5वा. हा टॉपिक आज आपण काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. बघा मित्रांनो, पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत जी आहे तर ती कोणी मांडली, कधी मांडली, मांडणारा कोण होता? बघा, ती पद्धत जी आहे ती रॉबर्ट हार्डिंग विटाकर नावाचा शास्त्रज्ञ आहे. आणि या रॉबर्ट हार्डिंग विटाकर नावाच्या शास्त्रज्ञानं 1969 मध्ये काय केली आहे, पंचसृष्टी वर्गीकरणाची पद्धत मांडलेली आहे. तो कुठला होता बघा, तो अमेरिकन वनस्पती परिस्थितिकी तज्ज्ञ होता. बघा कुठला होता हा, अमेरिकेचा होता, वनस्पती परिस्थितिकी तज्ज्ञ होता. आता या पंचसृष्टी वर्गीकरणाचे काही मुद्दे त्याने सांगितले, म्हणजे जेवढे सजीव आणि वनस्पती असतील यांचं वर्गीकरण करण्यासाठी त्यांनी काय केलं, काही पंचसृष्टी सांगितलेली होती, 5 पद्धती त्यांनी सांगितलेल्या होत्या. पण त्या पद्धती सांगायच्या अगोदर त्यानं काय केलं, त्या पेशींची रचना म्हणजे महत्त्वाचे मुद्दे अगोदर सांगितले. पहिला जो मुद्दा होता तो कोणता होता बघा, पेशींची रचना. ह्या ज्या पेशी आहेत तर त्या पेशींची रचना त्यांनी पहिला मुद्दा सांगितला. म्हणजे जी पेशी आहे मग ती पेशी अधिकेंद्रकीय आहे की दृश्य केंद्रकीय आहे. अधिकेंद्रकीय म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये केंद्रक नाहीत, ज्याच्यामध्ये केंद्रक नाही अशा पेशींना तो काय म्हटलेला आहे, अधिकेंद्रकीय पेशी असं म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, दुसरा सांगितलं दृश्य केंद्रकीय पेशी, म्हणजे ज्या पेशीमध्ये केंद्रक आहे म्हणजे न्यूक्लियस आहे. तुम्ही वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी याचा अभ्यास सातवीमध्ये केलेला आहे. पहा, पेशींची रचना अभ्यासली त्यानं. पहिला मुद्दा सांगितला अधिकेंद्रकीय पेशी म्हणजे ज्या पेशींमध्ये केंद्रक आहे किंवा केंद्रक नाही. मग केंद्रक असेल तर दृश्य केंद्रकीय म्हणायचं त्या पेशींना, आणि केंद्रक नसेल तर अधिकेंद्रकीय पेशी असं बोललं जातं. याच्यानंतर सजीवांची शरीर रचना, जे सजीव त्यांना सांगितलेले आहेत त्यांच्या शरीराची रचना कशा प्रकारची आहे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तर काय सांगितलं बघा, सजीवांच्या शरीराची रचना, ते सजीव एकपेशी आहेत की बहुपेशी आहेत. बघा, ते जे सजीव आहेत ते एकपेशी आहेत की बहुपेशी आहेत. एकपेशीय सजीव उदाहरणार्थ अमिबा, मग एकाच पेशीपासून तयार झालेला सजीव, त्यांना एकपेशी सजीव असं बोललं जातं. दुसरा आहे, इथे दिसतोय बघा, बहुपेशीय सजीव. म्हणजे सजीवांच्या शरीराची रचना कशी असली पाहिजे, एकतर एक पेशी असली पाहिजे किंवा बहुपेशी असली पाहिजे. उदाहरणार्थ बहुपेशी आपण उदाहरण घेतलं तर आपण स्वतः माणूस, मानव हा सुद्धा एक काय आहे, बहुपेशीय प्राणी, म्हणजे अनेक पेशी एकत्र येऊन आपलं शरीर तयार झालेलं आहे. तसं अमिबा जो आहे हा अमिबा एकाच पेशीपासून काय झालेला आहे, तयार झालेला आहे. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे पोषण पद्धती. आता पोषण पद्धती म्हणजे नेमकं काय? वनस्पतींचा त्यांना जर विचार केला तर त्यांच्या पोषण पद्धतीमध्ये खायची पद्धत काय आहे, त्यांचा आहार काय आहे, किंवा त्या काय खातात, त्यांचं पोषण कसं होतं. बघा, हरित वनस्पती. आता हरित वनस्पती म्हणजे हिरव्या असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्या काय करतात, त्यांच्यामध्ये प्रकाश संश्लेषण नावाची ही क्रिया घडते. आता प्रकाश संश्लेषण नावाची क्रिया कशामध्ये घडते, हिरव्या वनस्पतींच्या पानामध्ये घडत असते. आणि ही प्रकाश संश्लेषण नावाची प्रक्रिया होण्यासाठी त्यांना सूर्यप्रकाशाची गरज असते. म्हणजे वनस्पतीमध्ये झायलेम आणि फ्लोएम नावाच्या दोन काय असतात, टिश्यू असतात, त्यांना ऊती असं म्हटलं जातं. एकाचं काम पाणी जमिनीमधून ॲब्झॉर्ब करून घेते, शोषून घेणे, आणि एकाचं काम जे आहे तर ते काय आहे, पानांमध्ये तयार झालेलं अन्न हे काय करायचं आहे, सगळ्या भागांना वनस्पतींच्या पाठवायचं आहे. याच्यानंतर पुढचा आहे कवक. आता कवकांमधील मग ज्या पेशी आहेत त्याचं पोषण पद्धती कशी होते, कवकांमधील असणाऱ्या मृत अवशेषातून अन्न शोषण केलं जातं. म्हणजे एखादा प्राणी मेलेला असेल तर त्याच्यावरती काय होते, बुरशी चढते, फंगस येतो, आणि फंगस आल्यानंतर मृत अवशेषामधून ते काय करतात, फंगस कवक अन्न शोषून घ्यायचं काम करतात. ते आहे कवकांमध्ये. तिसरा आहे प्राण्यांमधील. आता तुम्ही आम्ही सगळेजण कोण आहोत, प्राणी आहोत. मग आपण अंतर्ग्रहण म्हणजे आपण काय करतो, माऊथच्या साहाय्यानं अन्न ग्रहण करायचं काम करतो, तोंडाच्या साहाय्यानं काय करतो, अन्न घ्यायचं काम करतो, आणि घेतल्यानंतर त्याचं काय होतं, डायजेशन होऊन जातं. याला अंतर्ग्रहण असं म्हटलं जातं. या सगळ्याच प्राण्यांच्या बाबतीत आहे. दोन पायाचे प्राणी असतील, चार पायाचे प्राणी असतील. ही झाली त्यांची पोषण पद्धती. आता याच्यानंतर आहे वर्गीकरणाच्या पायऱ्या, पातळ्या. म्हणजे रॉबर्ट विटकर नावाच्या शास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, वर्गीकरणाच्या काही पातळ्या सांगितलेल्या आहेत. कोणत्या पातळ्या आहेत बघा. एक सृष्टी, सृष्टी संघ, तो कोणासाठी आहे, वनस्पतींसाठी आहे. तर उपसृष्टी जी आहे ती उपसृष्टी कोणासाठी आहे, प्राण्यांसाठी आहे. कारण पृथ्वीवरती असंख्य अशा प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या काय आहेत, प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. याच्यानंतर विभाग, मग यांचं काय केलं, विभाग पाडले कसे, वर्ग, गण, कुल आणि त्यांची जाती.
ह्या वर्गीकरणाच्या काय आहेत? पातळ्या. आता पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, जाती. जाती ही वर्गीकरणामधील सर्वात लहान एकक आहे, शेवटचं एकक आहे वर्गीकरणामधलं शेवटचं एकक कोण? जाती. म्हणजे त्या वनस्पतींची जाती कोणती आहे, प्रजाती कोणती आहे. जसं की काल आपण काय केलं होतं, वैज्ञानिक नाव वनस्पतींचं आणि प्राण्यांचं वैज्ञानिक नाव आपण अभ्यासलं होतं. मग जसं की आपण पाहूया होमो. आता मानवाचं जे वैज्ञानिक नाव आहे तर ते वैज्ञानिक नाव काय आहे मानवाचं? होमोसेपियन. काय नाव आहे? होमोसेपियन. बघा मी उदाहरण दाखवतो इथं. उदाहरणार्थ मानव आणि याचं वैज्ञानिक नाव काय आहे? Homo sapien. Homo ही प्रजात आहे मित्रांनो, आणि सेपियन हे जे आहे तर ते काय आहे? जाती आहे. आणि म्हणून मानवाचं सायंटिफिक नाव म्हणजे वैज्ञानिक नाव काय आहे? होमोसेपियन. आता हा जो रॉबर्ट विटाकर आहे, या विटाकरनं काय केलं? वर्गीकरणाची पंचसृष्टी सांगितली. याला पंचसृष्टी का म्हणायचं? याचं कारण त्यानं त्या प्राण्यांना पाच सृष्टीमध्ये विभागलेलं आहे. एक मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती वनस्पती प्लांटी, नंतर कवकसृष्टी फंगी, त्याच्यानंतर प्राणी ॲनिमिलिया, त्याच्यानंतर काय आहे? ॲनिमिलिया आहे. आता ही लक्षात ठेवण्यासाठी काय, माझे पापा फिरून आले. काय आहे? माझे पापा फिरून आले. ही वर्गीकरणाची एक काय आहे पद्धत. म्हणजे माझे मोनेरा, पापा प्रोटिस्टा, दुसरा पा वनस्पती प्लांटी, कवकसृष्टी फंगी, फंगी म्हणजे फिरून आले, आणि प्राणी ॲनिमिलिया आले म्हणजे काय? ॲनिमिलिया. अशी पंचसृष्टी ही कोणी सांगितलेली आहे? रॉबर्ट विटकर नावाच्या सायंटिस्टनं, विटाकर नावाच्या सायंटिस्टनं सांगितलेले आहे. तुम्ही डोक्यात काय ठेवायचं? माझे पापा फिरून आले म्हणजे काय झाले? मा मोनेरा, प्रोटिस्टा, पा वनस्पती प्लांटी आणि फिरून कवकसृष्टी म्हणजे फंगी आणि प्राणी ॲनिमिलिया आले. हे झाली पंचसृष्टी. ही पंचसृष्टी कोणी सांगितलेली आहे? रॉबर्ट हार्डिंग विटाकर नावाच्या सायंटिस्टने सांगितलेली आहे. ओके.
मागचं झोका दे मग.
लावणार त्याचे क्लास.
पंचसृष्टीतील पहिला प्रकार सृष्टी मोनेरा. याच्या आधी आपण बघितलं माझे बाबा फिरून आले, कसे आले? फिरून. त्याच्यातला पहिला प्रकार आहे सृष्टी मोनेरा. आता सृष्टी मोनेरा याच्यामध्ये काय आहे? सगळ्या पेशी ज्या आहेत त्या कशा असणार आहेत? प्राणी एक पेशी असणार. वनस्पती पेशी जरी असल्या तरी त्या कशा असतील? एक पेशी असणार. दुसरा अधिकेंद्रिकी असणार, म्हणजे यांच्या शरीरामध्ये काय नसेल? केंद्रक, कुठल्याही प्रकारचं केंद्रक नसेल. केंद्रक पटलविरहित पेशी असतील. याच्यामध्ये येणाऱ्या पेशी ह्या स्वयंपोषी आणि परपोषी. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे असतील आणि परपोषी म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर जगणारे असतील. जसं की आपण आहोत, दुसऱ्याच्या जीवावर काय होतो? जगतो, त्याला परपोषी असं म्हटलं जातं. आणि स्वयंपोषी म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करणाऱ्या. आता उदाहरणार्थ बघा जीवाणू. उदाहरणार्थ सृष्टी मोनेरामध्ये येणारा कुठला आहे? जीवाणू आहे. आणि तो जीवाणू म्हणजे कोणता? लॅक्टोबॅसिलाय. लॅक्टोबॅसिलाय नावाचा जीवाणू जो आहे तो असतो. आता हा लॅक्टोबॅसिलाय नावाचा जीवाणू मानवी शरीरामध्ये 2.5 किलोग्रॅम एवढे जीवाणू माणसाच्या शरीरामध्ये असतात. किती? 2.5 किलोग्रॅम एवढे जीवाणू. ते कोणते? लॅक्टोबॅसिलाय जीवाणू. ते कुठं असतात? मानवाच्या शरीरामध्ये असतात. आता या सृष्टीत सर्व जीवाणूंचा समावेश केला जातो. ही सृष्टी म्हणजे कोणती सृष्टी? मोनेरा. त्याला किंगडम मोनेरा असं म्हटलं जातं. आणि या सृष्टीमध्ये सर्व जीवाणूंचा काय करतात? समावेश केला जातो.
आता या जीवाणूंचे, हे जे जीवाणू आहेत त्या जीवाणूंचे प्रकार किती आहेत? त्या जीवाणूंचे प्रकार आहेत 5. एक ऑक्रिया, दुसरा you bacteria, तिसरा सायनोबॅक्टेरिया, चौथा ॲक्टिनोमायसेट्स आणि पाचवा आहे मायकोप्लाझ्मा. काय आहे? मायकोप्लाझ्मा. असे ही जीवाणूंचे 5 प्रकार आहेत. आता याच्यातला पहिला ऑक्रिया नावाचा जो आहे तो ऑक्रिया नावाचा, याचा आढळ, आढळ म्हणजे कुठं आढळतो, सापडतो कुठं, तो कोणत्या भागात सापडतो, हा ऑक्रिया नावाचा जो जीवाणू आहे तो बघा खारे प्रदेश. आता खारे प्रदेश म्हणजे कुठले प्रदेश आले? समुद्राच्या जवळ असणारा भाग, त्याला खारे प्रदेश असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर गरम पाणी, गरम पाण्याचे झरे तुम्ही ऐकलेले असतील, ह्या गरम पाण्याच्या मध्ये सुद्धा ऑक्रिया नावाचा जीवाणू आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर CH4, वातावरणामध्ये CH4, CH4 म्हणजे याला मिथेन असं म्हटलं जातं, मिथेन असं म्हटलं जातं. CH4 म्हणजे काय आहे? मिथेन. आता हा जो ऑक्रिया नावाचा प्राणी, जीवाणू म्हणतो आपण त्याला, तो कुठं सर्वात प्राचीन आणि साधा प्रकार आहे त्याचा. कुठला? सर्वात प्राचीन प्रकार आहे आणि सिंपल साधा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तो आक्रिया नावाचा जो जीवाणू आहे तो चिखलात आढळणार, गाई गुरांच्या आतड्यामध्ये आढळणार. बघा गाई जनावरे जे असतील या जनावरांच्या कुठं आतड्यामध्ये असतो. जसं की आपण इथं बघितलं काय, मानवी शरीरामध्ये 2.5 किलोग्रॅम जीवाणू असतात. म्हणजे आपल्या जे लहान आतडं आहे त्या लहान आतड्यामध्ये 2.5 किलोग्रॅम जीवाणू असतात. आणि ते कोणते असतात? लॅक्टोबॅसिलस जीवाणू असतात आपल्या आतड्यांमध्ये. याच्यानंतर याचं वर्गीकरण केलं बघा, ऑक्रिया नावाच्या जीवाणूंचं काय केलं? वर्गीकरण केलं. कसं केलं? मिथेनोजन्स. वर्गीकरण काय केलं? मिथॅनोजन्स. हे मिथॅनोजन्स तयार करतात, दलदलीच्या प्रदेशामध्ये आढळणार. या मिथॅनोजन्स गॅसला मॉर्स गॅस असं सुद्धा बोललं जातं. म्हणजे समुद्राच्या कडेला असणारी जी दलदल असते, पावसाच्या कालावधीमध्ये जी दलदल तयार होते त्या दलदलीमध्ये मॉर्स गॅस हा काय होत असतो? तयार होत असतो. याच्यानंतर थर्मोॲसिडोफाईल्स हा अतिशय उष्ण आणि आम्लयुक्त पर्यावरणामध्ये असणारा हा एक काय आहे? जीवाणू आहे. तिसरं हॅलोफाईट्स. बघा हॅलोफाईल्स हा क्षारयुक्त परिसरामध्ये आढळणारा काय आहे? जीवाणू आहे. कोणता जीवाणू? ऑक्रिया नावाचा जीवाणू. हा हॅलोफाईल्स म्हणजे क्षारयुक्त परिसरामध्ये आढळणारा हा एक काय आहे? जीवाणू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे झालं जीवाणूंच्या प्रकारामधला पहिला प्रकार ऑक्रिया. आता राहिले कोणते? You bacteria, cyanobacteria, ॲक्टिनोमायसेट्स आणि मायकोप्लाझ्मा. हे जीवाणूंचे प्रकार आपण उद्याच्याला पाहणार आहोत. थांबूया या ठिकाणी.